नमस्कार शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात मित्रांनो, सोजत जातीचे एकशे वीस नग आपल्या फार्मवरती आलेले आहेत. नवीन गाडी उतरली आहे मित्रांनो. क्वालिटी आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात. याच्यामध्ये पाठी, बोकड, लहान बच्चे आपल्या फार्मवरती आलेले आहेत. टोटल एकशे वीस नग आहेत. ए वन क्वालिटीचे नग आहेत मित्रांनो, गुलाबी नग. ज्यांना लागणार असतील त्यांनी लवकरात लवकर फार्मला भेट द्यावी. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती आपला नंबर दिलेला आहे मित्रांनो. ज्यांना लागणार असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करावा. आपल्या फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. गुगल लोकेशनसाठी आम्हाला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. क्वालिटी आपण पाहू शकतात मित्रांनो.
गाडी
व्हिडिओ पूर्ण पहा, त्यानंतरच आपल्याला व्हिडिओमधील क्वालिटी कळेल. गाडी आता उतरली आहे. टोटल एकशे वीस नग आहेत आपल्या फार्मवरती आहेत मित्रांनो हे सर्व नग.
गाडी चिपका दे मोठी मोठी गाडी चिपका दे.
क्वालिटी आपण बघू शकतात मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा, त्यानंतर आपल्या व्हिडिओमधील क्वालिटी कळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या channel LAXMAN GOAT and agro फार्मला subscribe करायला विसरू नका मित्रांनो. असेच लहान बच्चे, पाठी, बोकड, गाभण शेळ्या आपल्या फार्मवरती येत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व बाजूला दिलेला बेल आयकन दाबा, म्हणजे नवीन नोटिफिके व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. क्वालिटी आपण बघू शकतात मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा माल आहे. ज्यांना लागणार असेल त्यांनी फार्मला भेट द्यावी व खरेदी करून घ्यावी.